नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे या ठिकाणी घेऊन आलो आहे धनुराशीचं जानेवारी 2024 हा महिना कसा जाईल. त्या अगोदर धनुराशीची जी ग्रहस्थिती ती तिथे आपण जाणून घेऊया. शनी हा तृतीय स्थानी म्हणजे सहज स्थानी, पराक्रमस्थानी शनी आहे. राहू हा चतुर्थ स्थानी आणि गुरु हा पंचम स्थानी आहे. ही होती सर्वसाधारण गोचर परिस्थिती. उत्तम असा महिना आहे. गुरु पंचमात आहे, राशीस्वामी असल्यामुळे बऱ्याच क्षेत्रामध्ये तुम्हाला अनुकूल असा महिना आहे. प्रचंड प्रमाणात सुख आणि समाधान घेऊन आलेला हा महिना आहे, कारण ग्रहस्थिती चांगली आहे. कौटुंबिक जीवन तुमचं अतिशय चांगलं जाणार आहे. कुटुंबामध्ये तुम्ही पूर्णपणे व्यस्त राहणार आहात. कुटुंबामध्ये एखादं कार्य तुमच्या घडू शकतं किंवा त्या कार्याची तयारी तुम्ही करू शकता, कारण गुरु हा पंचमस्थानी आहे. दुसरं असं की पराक्रम तुमच्यातला जो आहे किंवा धाडस जे आहे ते कुठेतरी वाढताना दिसणार आहे, परंतु परीक्षेची घडी आहे, त्यामुळे कुठेही गाफील राहू नका. किती चांगली ग्रहस्थिती असली तरी अलर्ट राहण्याचा प्रयत्न करा. कोणालाही मिसअंडरस्टूड करून घेऊ नका किंवा कोणालाही डाऊन लेवलला बोलू नका, त्यामुळे तुमचं कदाचित नुकसान होऊ शकतं. आपल्या वाणीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवा. उत्तरार्धामध्ये तुमच्या व्यापारामध्ये पूर्णपणे वृद्धी आहे. तुम्हाला मनासारखा फायदा हा महिन्याच्या उत्तरार्धात मिळणार आहे. तसाच सर्वसाधारण बघितलं तर हा महिना तुमच्यासाठी आर्थिक बाबतीत अतिशय चांगला आहे. उच्च शिक्षणाचे योग या महिन्यामध्ये तुम्हाला मिळू शकतात. विदेश गमन किंवा विदेश परदेशवारी किंवा शिक्षणासाठी विदेशात जाणं यासारख्या जे काही संधी असतात त्या संधी तुम्हाला हा महिना उपलब्ध करून देऊ शकतो. विदेश गमनामध्ये कदाचित थोडासा पुढे डिले होऊ शकतो. कुटुंबात तुमच्या सामंजस्यपणा राहणार आहे. कुटुंबाची आर्थिक प्राप्ती उन्नती ही होणार आहे. कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीशी तुमचं जे नातं आहे ते कुठेतरी दृढ होताना तुम्हाला या महिन्यामध्ये दिसणार आहे. घरातील रिनोव्हेशन किंवा घरातील सजावटीकडे तुमचं पूर्णपणे लक्ष असणार आहे आणि त्यावर तुम्हाला कदाचित खर्च करू लागू शकतो. घरामध्ये तुमच्या पडझड होऊ शकते, त्यामुळे ते रिनोव्हेशन तुम्हाला करावं लागेल. दुसरं असं की गाडीचं तुम्ही व्हेकल जर तुमच्याकडे असेल किंवा फोर व्हीलर टू व्हीलर जे कोणी काही असेल तर त्या गाडीचं एखादा काम निघू शकतं किंवा वाहनापासून तुम्हाला त्रास होऊ शकतो. प्रेमसंबंधांबद्दल जर बोलाल तर वैवाहिक जीवनामध्ये हा महिना अतिशय चांगला आहे. दुसरं महत्त्वाचं की नवीन प्रपोज जर तुम्ही कोणाला करत असाल, प्रेमात असाल तर त्या ठिकाणी तुमचे प्रपोजल हे स्वीकारले जातील. विवाह इच्छुक मंडळींची विवाह या महिन्यात जुळू शकतात किंवा विवाहाची बोलणी ही पूर्णत्वाला जाऊ शकतात.
प्रेमात प्रपोजल जे स्वीकारलं जाईल त्यातून पुढे विवाहाची बोलणीसुद्धा होऊ शकतात. हा सर्वसाधारण बघितला तर सर्व अर्थाने चांगला असा महिना आहे. एकाग्रता तुमची वाढणार आहे <clears throat> कारण गुरु तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहे. पंचम स्थानात असल्यामुळे बौद्धिक पातळी तुमची सक्षम राहणार आहे. चांगले चांगले मोठे मोठे निर्णय तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तुमच्या वाणीवर फक्त तुम्ही नियंत्रण ठेवा, सर्व काही सुरळीत होऊ शकतं. मन तुमचं जे आहे ते कुठेतरी तुम्ही करत असलेल्या कार्यामध्ये चांगल्या पद्धतीने लागू शकतं. म्हणजे अभ्यास असेल, कलाक्षेत्र असेल किंवा कार्यक्षेत्र असेल किंवा व्यापार असेल, त्या ठिकाणी तुम्ही स्वतःला झोकून देणार आहात या महिन्यामध्ये. हे होतं मित्रांनो धनुराशीसाठी 2024चं राशीफल. उपाय बघूया. पोखराज रत्न किंवा पुष्कराज रत्न हे जर तुम्ही सोन्यामध्ये अंगठी भरून गुरुवारच्या दिवशी जर उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये धारण केलं आणि गुरुमंत्राचा जप या महिन्यामध्ये केला दररोज सकाळी एक माळ, तर हा महिना अतिशय अजूनही सुरेख तुम्हाला जाऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.